मनोज जरांगेंचं उपोषण सुरू असताना आता OBC नेत्यांनीही अंतरवाली सराटीमध्येच आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. अंतरवाली सराटीतील OBC समाजावर प्रचंड दबाव असल्याचा आरोप नेत्यांनी केलाय. तर Maratha समाजासाठी लढतोय, इतर कुणालाही किंमत देत नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे.
Antarwali Sarathi का निवडलं तर त्याचं कारण आहे की त्या अंतरवाली सराटीमध्ये सत्तर टक्के OBC समाज आहे. त्या OBC समाजावर खूप मोठ्या प्रमाणात एक दबाव तंत्र निर्माण झालेलं आहे आणि तो दबाव काढण्यासाठी Antarwali Sarathi निवडला आम्ही. असा काही विषय नाही. म्हणून जरांगे पाटील काही प्रॉपर अंतरवालीचे नाही आहेत. लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे कोणाला कुठं बसण्याचा, त्यांना बी परवानगी नाही. आता उद्या आम्ही सविस्तर कलेक्टर साहेबांना भेटून, एस पी साहेबांना भेटून निवेदन देणार आहोत. दिलं आम्हाला म्हणजे परमिशन दिलं तरी बसणार, नाही दिलं तरी बसणार.
लक्ष्मण हाके यांनी आंतरवालीतून OBC आंदोलन उभं करणार असल्याची घोषणा केली आहे.
जाऊ मला बाकीच्यावर नाही काय, बाकीच्या नाही घेणे. कोण कोण उभा करणारे आणि काय मला मी माझ्या समाजासाठी लढतो, मी कोणाला किंमत देत नाही. कुठं न कर मला, कुठं न कर.
Zee twenty-four taas.